समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सार्वजनिक जीवनात काम करत असताना कार्यकर्त्याला वेगवेगळ्या पदावर काम करण्याची संधी मिळते. या संधीचं सोनं करत चांगले समाजाभिमुख काम केलं की त्या पदासह माणसांचीही उंची वाढते, असं मत कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी केलंय. अंबवडे तालुका खटाव ग्रामपंचायतीचे नूतन उपसरपंच प्रमोद बर्गे यांचा सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. श्री देशमुख म्हणाले, अंबवडे गावामध्ये श्री बर्गे अनेक वर्ष सक्रियपणे कार्यरत आहेत. त्यांच्या निवडीमुळे विकास प्रक्रियेला गती प्राप्त होईल. सुरेंद्र दादा गुदगे म्हणाले, एकमेकांपरी विश्वास, आदर, प्रेम असल्यानं अंबवडे येथील कार्यकर्ते आपल्या वैचारिक विचारावर ठाम असतात. त्यामुळेच दिलेल्या शब्दाला जागून ग्रामपंचायत सदस्यांनी प्रमोद बर्गे यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे. याच एकजुटीला साथ म्हणून विकास कामांना कधीही कमी पडू देणार नाही. माजी सभापती संदीप मांडवे यांनी प्रमोद बर्गे यांच्यासारख्या मेहनती शेतकरी कार्यकर्त्यास संधी मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुदे, मान राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, उद्योजक प्रकाश शेठ नलावडे, भालचंद्र कदम, डॉक्टर महेश माने, स्वप्नील घाडगे, सरपंच शोभा काकडे, रणजित माने, युवक नेते ऋत्विक गुदगे, अनिल माळी, डॉक्टर सोपान पवार, संभाजी पवार, अंकुश पवार, शिवाजी घाडगे, पोपट वाघ, रवींद्र पवार, माजी उपसरपंच सचिन पाटोळे, सोमनाथ पवार, साहेबराव शिंदे, सारिका पवार, शालन बुदे, हनुमंतराव देशमुख, सुनील नेटके, अशोक पवार, सुनील क्षीरसागर, शरद पवार, सुखदेव पवार, महादेव पवार, दत्तात्रय काकडे, विठ्ठल इनामदार, संदीप नाईक, अतुल गुदगे, अनिल शेटे, संदेश डोंबे, गोरख पवार, वैभव पवार, सागर पवार, पृथ्वीराज बर्गे, महेंद्र खिलारे आदी उपस्थित होते. श्रीकांत धर्माधिकारी यांनी प्रास्ताविक तर शिवम डोंबे यांनी सूत्रसंचालन केले. राहुल पवार यांनी आभार मानले. सुरेंद्र गुदगे यांनी भाषणात अंबवडे गावची जलजीवन योजना, महादेव मंदिराकडे जाणारा साकव, अंतर्गत गटार यांसारखी अनेक कामे पूर्ण केली असल्याचं सांगितलं. तर भैरवनाथ मंदिर, खंडोबा मंदिर, सभा मंडप आदी कामांच्या मागणीचा पाठपुरावा केला जाईल. विकास कामात ज्या ज्यावेळी अंबवडेकर ग्रामस्थ हाक देतील त्या हाकेला प्रतिसाद देत विकास कामात मागे राहणार नसल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी प्रमोद गणपत बर्गे. माझी काल ग्रामपंचायतपदी निवड झाली. त्याबद्दल गावातील सर्व पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी पूर्णपणे मला मदत केली. सर्व सदस्यांनी मला मदत केली. माझ्याबरोबर असणारे ग्रामपंचायत सरपंच शोभाताई काकडे, तसेच माजी उपसरपंच श्रीकांत धर्माधिकारी, माजी उपसरपंच सचिन पाटोळे, साहेबराव शिंदे आणि आमच्या शालन बुदे ह्या माजी सरपंच सारिका पवार या सर्वांनी मला मतदान केलं आणि गावातल्या सर्व पार्टीनं मला जेवढी ताकद पाहिजे होती तेवढ्या ताकदीनं माझ्यासाठी प्रयत्न करून मला उपसरपंचपदी बसवलं. त्याबद्दल मी प्रथम सर्व पार्टीचा व सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा मी पूर्णपणे आभार मानतो. इथून पुढील वाटचालीमध्ये जी जी मला गावासाठी काय करता येईल, जी जी विकास कामं करता येतील, एखाद्याचं कसलंही काम अडचणीचं असेल त्याच्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करेन. ह्या मला दिलेल्या सर्व अंबवडे गावानं जी दिलेली संधी आहे त्या संधीचं निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं कुठलेही मनात काय न आणता ज्याचं कोणाचं काय काम असेल ग्रामपंचायत माध्यमातून जी मला काय करता येईल ती अगदी निश्चितपणे मी करेन, त्यात कुठेही कमी पडणार नाही अशी मी या ठिकाणी गवाही देतो.
आणि सगळेच या ठिकाणी उपस्थित सर्व वडीलधारी माणसं,
सरपंच प्रतिनिधी दत्तात्रय
काकडे सरपंच आणि उपस्थित सर्वच मित्रांनो, खरं तर वेळ बराच झालाय. प्रमोदजी बर्गे यांना एक चांगली संधी गावाने दिली. एखादं पद, उपसरपंच सारखं पद देणं हे त्या व्यक्तीला प्रतिष्ठा देण्याचं असतंय आणि सर्वांनी येऊन त्यांना कौतुक करणं की भविष्य काळासाठी त्यांची वाटचाल गावासाठी चांगली व्हावी, गावामध्ये ज्या सुखसुविधा द्यायच्या आहेत त्या अधिक चांगल्या पद्धतीने देण्यासाठी त्यांना ऊर्जा द्यावी, यासाठी हा समारंभ, शुभेच्छा समारंभ आपण घेतो. पद जसं आपल्याला प्रतिष्ठा देते तशी पदाची उंची वाढवायचं एक काम त्या पदावरती बसलेल्या माणसाने करायचं असतं आणि ते त्याच्या कामातून होतं. बऱ्याच वेळेला ते पद कसं आहे आणि ते पद पदावर असताना अमुक एक माणसाने तमुक काम केलं होतं असं भविष्य काळामध्ये तुमच्या हातून चांगलं काम घडावं आणि ते तुमच्या नावाने लागावं. लोकांना वाटलं पाहिजे की आपला माणूस आहे उपसरपंच, त्याला गरीबातला गरीब माणूस जाऊन भेटू शकतो, त्याचं काम करू शकतो. मोठी माणसं इथं बसलेली आहेत त्यांची कामं तर तुम्ही लगेच करा, पण त्याच्या अगोदर गरीबातल्या गरीब माणसाचं काम केलं तर ते तुमचं अधिक पहिलं कर्तव्य राहील. ग्रामपंचायत कायद्याअंतर्गत अनेक अधिकार तुम्हाला दिलेले आहेत, त्या अधिकाराचा पुरेपूर तुम्ही वापर करावा आणि अंबवडेमध्ये अंबवडे नगरीला चांगलं स्वरूप देण्यासाठी सरपंच आणि डेप्युटी सरपंच आणि सर्व या ग्रामपंचायतच्या सदस्यांनी वडीलधारी माणसं ही प्रयत्नशील राहतील आणि भविष्य काळामध्ये तुमच्या हातून अधिक चांगलं काम घडावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. चांगलं काम घडलं की आपोआप माणसं मोठी होतात आणि पुढच्या दिशेने तुम्ही चांगल्या पद्धतीने वाटचाल करावी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अरुण काकडे आणि सुयोग शेटे, अंबवडे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.